तुमची मान दुखते का किंवा तुमच्या हाताला झिंझिण्या येतात का, हातापायामध्ये वेदना होत आहेत का? तर ही जी तुमची लक्षणं आहेत ही स्लिप डिस्कचे असू शकतात. स्लिप डिस्क म्हणजे काय, त्याच्या ती होण्यामागची कारणं काय आहेत किंवा त्याचं पॅथॉलॉजी काय असतं, तर हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. जरा कल्पना करा की एक क्षण असा आहे की तुम्हाला तुमची वेदनेमुळे मान हलवताच येत नाही आहे आणि त्याचबरोबर तुमच्या हातापायामध्ये असह्य प्रकारच्या वेदना होत आहेत. पुढे जाऊन ह्या हाताची किंवा पायाची संवेदना कमी होते, तुमच्या रुटीन कामकाजामध्ये तुम्हाला त्याचा त्रास होतोय किंवा एखादी वस्तू तुम्ही उचलू शकत नाहीये किंवा जे काम तुम्ही अगोदर सहजपणे करू शकत होता ते आता करण्यामध्ये तुम्हाला अडचण येत आहे. तर ही सगळी लक्षणं ही मानेतल्या स्लिप डिस्कची असू शकतात. ह्याला आपण सर्वायकल डिस्क प्रोलॅप्स असं म्हणतो. सर्वायकल डिस्क प्रोलॅप्स हा एक आधुनिक जगातला एक गंभीर आजार आहे असं मी म्हणेन. ह्याचं कारण असं की ह्याच्यामुळं ह्याच्या केसेस तर सुरुवातीला वाढतायतच आपल्या कामकाजाच्या शैलीमुळं किंवा आपल्या जीवनमानातील बदलामुळं, पण त्याचबरोबर ह्याचे परिणाम हे अतिशय गंभीर आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की हे होण्याचं जे एज आहे तर हे अगदी आपल्या वर्किंग एजमध्ये म्हणजे मिडल एज रुग्णामध्ये ह्याचं प्रमाण जास्त दिसून येतं. चला जाणून घेऊया या आजाराची लक्षणं, कारणं आणि आजच्या आधुनिक शस्त्रक्रिया पद्धतीमुळे त्यावर होणारा परिणामकारक उपचार, ते अगदी सोप्या भाषेत. आपल्या मणक्याची रचना ही अत्यंत गुंतागुंतीची असते. म्हणजे बत्तीस मणक्यापैकी सात मणके हे मानेमध्ये असतात. अख्खा स्पायनल कॉर्डमध्ये मानेला एक महत्वाचं आणि अत्यंत नाजूक स्थान आहे. मानेत एकूण जे सात मणके असतात ना, त्यांना सर्वायकल व्हर्टिब्रा असं म्हणतात. यापैकी कोणत्याही दोन मणक्यामधील डिस्क म्हणजे एक प्रकारची उशीसारखी स्नायुयुक्त रचना असते. ही रचना तुमची हालचाल सुलभ करते आणि धक्के शोषून घेते, म्हणजे स्पायनल कॉर्डला धक्के लागून इजा होण्यापासून रक्षण देते. मात्र काही वेळा ही डिस्क आपल्या मूळ जागेवरून सरकते, फुगते किंवा फाटते आणि त्यामुळं मणक्यातील मज्जारज्जूला म्हणजे स्पायनल कॉर्डला किंवा मज्जातंतूला म्हणजेच नर्व रूटला एक प्रकारचा दबाव येतो. या स्थितीला सर्वायकल डिस्क प्रोलॅप्स किंवा मराठीमध्ये अगदी मानेतील मणक्याच्या डिस्कचं सरकणं किंवा स्लिप डिस्क असं आपण म्हणतो. हा आजार झाला तर त्याची लक्षणं सुरुवातीला सौम्य असू शकतात. उदाहरणार्थ मान किंवा खांद्यामध्ये वेदना होणं, मान हलवताना अडचण येणं किंवा मानेत जडपणा जाणवणं, हातामध्ये बधीरपणा येणं किंवा झिंझिण्या येणं, वेदना होणं, स्नायूमध्ये कमकुवतपणा येणं आणि कधी कधी हाताच्या बोटापर्यंत कळा जाणवणं यासारखी लक्षणं या आजारामध्ये आढळतात. आता काही गंभीर प्रकरणामध्ये मात्र चालताना तोल जाणं किंवा हाताच्या पायाच्या हालचालीमध्ये बिघाड होणं किंवा अगदी मलमूत्रावर नियंत्रण न ठेवता येणं ही लक्षणं सुद्धा दिसू शकतात. तर अशा वेळी उपचार न घेतला तर मात्र कायमचा मज्जातंतू दोष हा निर्माण होऊ शकतो. तर किती टक्के लोकांना ही परिस्थिती येऊ शकते?
तर सर्वायकल डिस्क प्रोलॅप्स हे समाजामध्ये साधारणपणे दोन ते पाच टक्के लोकांना होतो आणि हा त्रास बहुतांश वेळा मध्यम वयातील लोकांना, म्हणजे विशेषतः ऑफिसमध्ये सतत बसून संगणकावर काम करणारी लोक आहेत किंवा हेवी वेट उचलणारी लोक आहेत किंवा ज्यांची बसण्याची चुकीची मुद्रा किंवा सवय आहे किंवा मानेला सतत ताण आहे, वजन जास्त आहे, तर ही साधारण ही व्हायची मुख्य कारणं आहेत. आता जड वस्तू उचलणारे मजूर आणि ड्रायव्हिंग करणाऱ्यांमध्ये हा त्रास सुद्धा जास्त प्रमाणामध्ये दिसू शकतो. योग्य व्यायाम आणि शरीरशैली यामुळे याचा प्रतिबंध आपल्याला करता येऊ शकतो. सर्वायकल डिस्क प्रोलॅप्सची कारणं काय आहेत? दोन प्रकारच्या डिस्क प्रोलॅप्स आपण म्हणू शकतो, म्हणजे ॲक्यूट अचानक होणाऱ्या अपघात हे अचानक होणाऱ्या डिस्क प्रोलॅप्सचं महत्वाचं कारण आहे की जिथं प्रामुख्याने मानेला इजा होते. पण त्याचबरोबर जीवनशैली हे सर्वायकल डिस्क प्रोलॅप्सचं दुसरं महत्वाचं कारण आहे. म्हणजे मानेवर जास्त ताण येणं, वजन उचलणं, मोबाईल संगणकाचा वाढलेला वापर, त्याचबरोबर मोठ्या उशीज किंवा पिलोज वापरणं किंवा जास्त मान वाकवून झुकून काम करणं, तर ह्यामुळं मानेचे जे काही डिस्क प्रोलॅप्स वाढण्याचे जे प्रमाण आहे तर ते जास्त असतं अशा रुग्णांच्या मध्ये. त्यामुळे आपल्या जीवनशैलीतील बदल हे डिस्क प्रोलॅप्स टाळण्यासाठी अतिशय आवश्यक ठरतं. उपचाराची पद्धत ही रुग्णाच्या लक्षणाच्या तीव्रतेवर अवलंबून असते आणि त्याचबरोबर तुमच्या एम आर आयमध्ये तुमचं डिस्क प्रोलॅप्सचं प्रमाण किती आहे ह्याच्यावर देखील अवलंबून असते. अगदी सौम्य स्वरूपामध्ये रुग्णाला विश्रांती, औषधोपचार, फिजिओथेरपी, काही वेळा मानेला कॉलर किंवा काही वेळा ट्रॅक्शन अशा पद्धतीचा वापर केला जाऊ शकतो. मात्र हे जर उपचार पुरेसे नाही ठरले आणि लक्षणं वाढत गेली तर मात्र शस्त्रक्रियेची गरज भासते. आता शस्त्रक्रियेविषयी आपण जाणून घेऊ. शस्त्रक्रियेचे स्वरूप हे रुग्णाच्या स्थितीवर अवलंबून असतं. साधारणपणे अँटेरियर सर्वायकल डिस्केक्टॉमी आणि फ्युजन म्हणजे एसीडीएफ ही सगळ्यात सर्वसामान्य कॉमन वापरली जाणारी शस्त्रक्रियेची पद्धत आहे. ह्याच्यामध्ये पुढच्या बाजूने रोगाच्या ठिकाणी प्रवेश करून सरकलेली गादी काढली जाते आणि या जागी हाडाचे किंवा काही कृत्रिम धातूचे सांधे वापरून तर ती जी डिस्कची जागा आहे ती भरून काढली जाते. आता ह्यामुळं काय होतं की त्या मज्जातंतूवरील दाब कमी होतो आणि त्याच्या लक्षणामध्ये सुधारणा दिसते. आजच्या आधुनिक काळामध्ये मायक्रो न्यूरोसर्जरी आणि न्यूरो नॅव्हिगेशन तंत्रज्ञानामुळं ही शस्त्रक्रिया अधिक सुरक्षित आणि परिणामकारक झाली आहे. शस्त्रक्रियेनंतर साधारणपणे रुग्णाला तीन ते चार दिवस रुग्णालयामध्ये दाखल ठेवण्यात येतं. त्याचबरोबर रुग्णाला मानेला आधार देण्यासाठी बेल्ट वापरला जातो. त्याचबरोबर फिजिओथेरपी, योग्य आहार यासारख्या गोष्टींचा वापर करून रुग्णाला लवकरात लवकर पूर्वस्थितीकडे नेण्यात येतं. बहुतेक रुग्णामध्ये लक्षणांची ऐंशी ते नव्वद टक्के सुधारणा होते. मात्र शस्त्रक्रियेनंतर रुग्णाने पुन्हा चुकीच्या स्थितीत बसणं, चुकीच्या स्थितीत वजन किंवा सामान उचलणं किंवा मान अधिक वेळा झुकवणं हे टाळलं तरच भविष्यामध्ये अशा शस्त्रक्रियेच्या यशस्वीतेचं प्रमाण वाढतं. साधारणपणे मणक्याची गादी सरकणं हा मी एक जीवनशैलीचा आजार आहे असं म्हणेन. त्याचबरोबर ह्या आजारामध्ये सुरुवातीची लक्षणं असतील किंवा गंभीर स्वरूपाचे जे आजार असतील त्याच्यामध्ये सुद्धा शस्त्रक्रिया किंवा औषधोपचार, फिजिओथेरपीनी हा इलाज करता येणं शक्य असतं. मायक्रो न्यूरोसर्जरी ह्या तंत्रज्ञानामुळं हे जे इलाज केले जात आहेत, तर ह्यांची सुरक्षितता आणि अचूकता ही अतिशय वाढलेली आहे आणि त्याच्यामध्ये रुग्णाला शंभर टक्के रिलीफ देणं आता शक्य झालेलं आहे.